हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, सकाळच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 29 तारखेमध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहे.
हो हो.
तर सर, आता हे तुम्ही सकाळी जी अपडेट दिली होती समजा लातूर आणि धाराशिवबद्दल,
हां हां.
तर सर आता पुढील अपडेट काय राहणार? म्हणजे लातूर, धाराशिव आणि मराठवाडा आणि इतर म्हणजे विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार पुढील 2-4 दिवसामध्ये?
नक्कीच. विदर्भाची तर खूप परेशानी आहे, कारण की यांना जवळपास 4 ते 5 दिवस लगातार पाऊस चालणार आहे.
हो हो.
पण सकाळी आपण जो काही दिलासा दिला होता लातूरसाठी आणि अहिल्यादेवीनगर परिसर, बीड वगैरे जे काही भाग आहेत यांना एक पाणी मिळेल, समजा एक समाधानकारक पाणी मिळण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
हं, हं.
आणि यावेळी 60 नाही, 40 नाही, 30 नाही, डायरेक्ट 90%ची व्याप्ती आहे.
हां, हां.
सर्वप्रथम ह्या व्याप्तीविषयी मला वाटतं बऱ्याच शेतकऱ्यांना बांधवांना समजलं नसेल, तो आपण पूर्ण करूयात पहिले.
हो.
तर व्याप्ती म्हणजे काय? उदाहरणार्थ जर आपण 50%ची व्याप्ती दिली समजा एखाद्या भागांना, एखाद्या जिल्ह्यांना, तर त्या भागातून आपल्याला आजूबाजूने 30 किलोमीटर अंतरावरती, 20 किलोमीटर अंतरावरती फटकारे फुटकारे अधूनमधून दिवसातून 2-3 वेळ जाताना दिसतात.
हां, हां, हां.
70%च्या व्याप्तीमध्ये आपला भाग घेणं, आपल्याजवळ 10-5 किलोमीटर अंतरावरती ह्या वावरात पडणं किंवा त्या वावरात न पडणं, अशी कंडिशन 70%ची असते.
हो, हो.
आणि 90%ची कंडिशन म्हणजे सर्व दूरमध्ये जमा असते किंवा बुरबुर का होईना, पेंडवलता का होईना, त्या भागामध्ये त्या तारखेला पाऊस येतोच कसा का होईना, ही 90%ची व्याप्ती आहे.
बरोबर आहे. हं, हं.
आणि याच्यामध्ये ही व्याप्ती सांगितल्याबरोबर आपण 90%मध्ये काय सांगितले की पूर्व विदर्भाला अतिवृष्टीसारखा चांगला चांदणभरी वाहुनी अशी कंडिशन बुलढाण्यापासून ते खालच्या सर्व भागांना, विदर्भ म्हणलं की संपूर्ण जिल्हे आपण त्यात सांगितलेला आहे.
हो. हो, हो, हो.
आणि याच तारखेला 30 आणि 1 जुलै, 2 जुलै आणि 3 जुलैपर्यंत लातूर जिल्ह्याचे सुद्धा सगळे तालुके कव्हर करणारे.
हां.
पहिल्या बारीच त्यांच्या भागामध्ये पत्राम पाणी उघडा पडतं किंवा नुसतं रानातली माती भिजली अशी झाली तरी लातूरला काही भागांमध्ये बराही दिलासा मिळाला आहे, 10-5% भाग आहे त्यामध्ये.
हां, हां.
नांदेडला तर सर्व ठिकाणी दिलासा मिळाला होता त्यावेळेस सुद्धा. यावेळेस एकही गाव त्या भागात राहणार नाही, नांदेडचं आणि परभणीचं सुद्धा.
हं, हं.
बीडची परिस्थिती ह्यावेळेस सुधारते आहे. 90%ची व्याप्ती अशी आहे की यामध्ये पेंडुकणी पावसापासून ते चांदणभरी पावसाचे प्रमाण हे बऱ्यापैकी आहे.
हो.
म्हणजे चांदणभरी 20% ते 25% भागाला जरी पडला तर पेंडुकणी ह्या 90% भागांना हा परिसरामध्ये पडू शकतो.
बरोबर आहे.
आणि हे जी कंडिशन बीडची आहे ती सेम कंडिशन अहिल्यादेवीनगरची आहे, सेम धाराशिवची आहे आणि सांगलीची पण आहे.
हां.
सातारा, पुणे वगैरे ते भाग तर आहे झिमझिम पावसावरती.
हां.
आणि मोठा अवकाळी असा पाऊस या भागामध्ये पडण्याची शक्यता कमी वाटते.
हो, हो.
पण खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या जालना असेल, हिंगोली असेल, वसमत परिसर असेल, कळमनुरी, सेनगाव, जे काही धाराशिव, कारंजा, लाड वगैरे जे काही आपण म्हणतोय त्या सर्व तालुक्यांना ह्या 3 दिवसामध्ये सारखा पाऊस आहे.
हो, हो. हां, हां.
उद्यापासून झडीचं वातावरण जे आहे ते मराठवाडा, विदर्भामध्ये सुरू होते सगळ्या जिल्ह्यांमध्ये.
हां, हां.
त्यामध्ये तुम्ही विचाराल चंद्रपूर तर चंद्रपूर सुद्धा आहे.
चंद्रपूरला आजही रात्री काही ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस होईल 28ला सुद्धा हिंगणघाट वगैरे परिसरामध्ये.
हो. हो, हो.
अशा प्रकारची कंडिशन आहे आणि हा जो पाऊस आहे विदर्भाच्या भागामध्ये 4 तारखेपर्यंत कंटिन्यू चालणार आहे.
हं, हं.
आणि चंद्रपूरबद्दल सांगायचं म्हटलं तर यांच्या भागामध्ये मी कालही सकाळी सांगितले, आजही तुम्हाला सांगितले, अतिवृष्टीचे संकेत आहेत पूर्व विदर्भाला.
हो. हां, हां.
ठीक आहे.
हां.
तर अशा प्रकारची कंडिशन आहे. आणि मला कमेंट्स सुद्धा येतात तुमच्या भागामधले, आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या पण आहे, पैठणची काय परिस्थिती आहे, वैजापूरची काय आहे, तुमच्याही भागामध्ये झडीचं वातावरण होतंय.
हो.
ही 90% मी पहिल्यांदाच मागच्या 25 तारखेला दिली होती 80%, पण ह्यावेळेस 90% का म्हणतोय की पहिल्या पावसापेक्षाही जास्त प्रमाण भागव्याप्तीचं याच्यामध्ये राहू शकते एकंदरीत. तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही विचारू शकता.
हां, हां. तर आपण सर एक सकाळी जो रेकॉर्डिंग टाकली होती तर त्याच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रश्न आलेले आहे आपल्याला. तर सर पहिलाच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की संगमनेर तालुक्यामध्ये पाऊस कधी येणार, म्हणजे कसा राहणार पुढील 2-4 दिवसामध्ये?
नक्कीच संगमनेरची परिस्थिती बघा, 30 तारखेपासून सुधारते आहे. तुम्हाला 2 जुलैपर्यंत वाट बघावी लागणार आहे.
हां.
वाट बघायची काम पडणारच नाही एकंदरीत, कारण की 29 तारखेपासून झडीचे शितोडे सुरू होणार आहे त्यांच्या 50% भागांमध्ये उद्यापासून, उद्या संध्याकाळीपर्यंत.
हां. हां, हां.
आणि 30 तारखेला रात्रीपर्यंत यांच्या भागामध्ये पेंडुकनी पावसाची सुरुवात होईल.
हो.
आणि एक दिलासा असा वाटतोय की 3 दिवस पाऊस यांच्या भागातनं हलणार नाहीये. म्हणजे 30 झालं, 1 जुलै झालं आणि 2 जुलै झालं, हे 3 दिवसामध्ये पेंडुकनीचं सुद्धा एक भीज पाणी झाल्यासारखी देखील कंडिशन होऊ शकते.
हां, हां, हां. हां.
म्हणजे एक चांदणवरी पाऊस पडल्यासारखी कंडिशन अहिल्यादेवीनगरच्या सर्व तालुक्यांना आहे. बीडच्या आणि ही कंडिशन सेम आहे.
आणि सर दुसरा जिल्हा आहे अंबड तालुक्यात आहे का सर, म्हणजे जालना भागामध्ये आहे का म्हणते ते येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये?
म्हणजे काय?
अंबड तालुका आहे.
हो, अंबड बी आहे. अंबड आहे. मी काय म्हणतो तुम्हाला, जालन्यातील सर्व तालुके आहेत, छत्रपती संभाजीनगरचे सर्व आहेत, परळी आहे, खाली तर पूर्व विदर्भ आपण 100% व्याप्ती सांगितलेली आहे.
हं.
आणि जी 90% व्याप्ती आहे, फक्त 10% भागांमध्ये काय होईल की समाधानकारक होण्याचं नाही. म्हणजे एखाद्या तालुक्यामध्ये आपण 100 गाव पकडले तर 10 गावांची चिंता तिथे वाटते आहे. पण एकंदरीत पहिल्यापेक्षा हे वातावरण दुप्पट आहे मराठवाड्यामध्ये.
हां, हां.
म्हणजे जे पहिलं 25-26 झालं याच्या दुप्पट होणारी कंडिशन या 3 दिवसात आहे. 29 पासून सुरुवात करेल, पण कॉमन तारीख तुम्हाला सांगितली मी सकाळी की 30 आणि 1 आहे.
हां, हां.
त्या 30 तारखेला हा कॉमन डेट आहे, यामध्ये फिक्स होईलच आणि एक दिवसाचा फरक देखील पडू शकतो.
आणि सर एका शेतकऱ्यांची एकदम महत्त्वाची प्रश्न आहे सर. तर त्यांचं म्हणणं असं आहे की 30 तारखेपासून 4 तारखेपर्यंत जिंतूर तालुक्यात 15 किलोमीटर बोरी या गावात पाऊस कसा पडेल?
हे पण गावानुसार ही सिस्टम नाही आहे. बोरेगावला तर पेंडवंतीच्या वरचाच आपण अंदाज देऊया.
हं, हं.
मजल आहे तुमच्या वर, कारण की जिंतूर, हिंगोली, परभणी हे जे काही पट्टे आहेत हे व्यवस्थित काम होणार आहे यावेळेस त्यांचं. पहिल्या वेळेस त्यांच्या देखील काही भागांना खूप चांगला झाला आहे, बऱ्याचशा भागांना समाधानकारक झाला आहे आणि बरेचसे भाग तो कव्हर देखील याच्यामध्ये करणार आहेत.
हां, हां. बुलढाणा जिल्ह्यातील नंदूर तालुका उत्तर पूर्व चांगला आहे म्हणते आणि पूर्व दक्षिण फार कमी आहे म्हणते.
हां, ते मागची जी कंडिशन तुम्हाला माहिती आहे ना, 80% व्याप्तीची होती, बरोबर?
हो हो हो.
ह्यावेळेस तुमचा भाग घेतला जाईल आणि कमी आहे म्हणतात, पण तरी तुम्हाला पेंडोनीच्या पेक्षाही जास्त पडलेला असेल, कारण की तुमच्या आजूबाजूला मुसळधार ते अतिमुसळधार झालेला आहे आणि तुम्हाला तो कमी वाटतोय, त्यापेक्षा तुमच्यापेक्षाही कमी इकडे लातूरला आहे, नाही म्हटल्यास जमा आहे 10-12 दिवसापासून.
हं, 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 हं.
तर एकंदरीत ही परिस्थिती तुमची अजूनही सुधारणार आहे आणि 2-4 दिवस सारखा झडीसारखा चांगला, झडीसारखा चांगला अशी कंडिशनची परिस्थिती तुमच्या भागामध्ये राहणार आहे.
आणि सर तुम्ही थोडक्यात एकदा शेतकऱ्यांना जिल्ह्यावाईज माहिती देऊन द्या सर.
नक्कीच. पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना जोरदार ते चांगला पाऊस हा 3 ते 4 दिवस राहील. 29 पासून याची सुरुवात होणार आहे. पूर्व विदर्भात आजही रात्री पूर्व विदर्भातल्या काही मोजक्या जिल्ह्यांना पाऊस हा विजांच्या लखलखाट होईल.
हां, हां.
व्याप्ती 50%च्या आसपास आहे.
हां.
त्यामध्ये हिंगणघाटचा समावेश आहे.
हां.
सगळ्यात चिंताजनक परिस्थिती जी लातूरची होती, तर लातूर, धाराशिव, बीड पट्टा जो आहे तो ह्यावेळेस मध्यम ते पेंडोकणी पावसापर्यंत मजल आहे. काही ठिकाणी बरा देखील होईल, पण एकेरी जे पाण्याचं काम चालू होतं शेतकऱ्यांचं ते बंद होईल असा अंदाज याच्यामध्ये दिसतोय.
हां, हां.
मध्य महाराष्ट्र, जालना वगैरे जे काही हिंगोलीचे पट्टे आहेत, वाशिम वगैरे, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हे काही पट्टे आहेत, हे देखील ह्यावेळेस आणखीन चांगले घेणार आहे. आणि पहिल्या वेळेस एक दिवस होता पाऊस, त्यावेळेस 3 ते 4 दिवस राहील, म्हणजे 2 जुलैपर्यंत राहील. खानदेशला काही भागांना परेशान करणार आहे पाऊस, तर काही भागांना समाधानकारक होईल. नाशिकचे सोडलेले भाग यावेळेस कव्हर होतील, पण पाऊस मध्यम आहे, काही ठिकाणी बरा देखील राहील.
हां.
पूर परिस्थिती किंवा अतिमुसळधार पाऊस हा पूर्व विदर्भातल्या बऱ्याचशा भागांमध्ये होण्याचे संकेत आहेत.
हं, हं.
एकंदरीत चित्र महाराष्ट्राचं सांगली स्वतःबरोबरच हे बऱ्यापैकी राहणार आहे.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.